आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीचं जबरदस्त असं गावठी कोंबड्याचं सुका चिकन आणि त्याचसोबत आळणी रस्सा. या चिकनमध्ये आपण कुठलेही विकतचे रेडीमेड मसाले वापरणार नाही. बाजारात मिळणारे मसाले न वापरता आपण अगदी घरच्या घरी ताजे, सुगंधित आणि खमंग गावरान मसाले तयार करणार आहोत. या मसालेदार चिकनच्या जोडीला छान अशी हातावरची भरपूर तेल लावलेली चपाती. ही हातावरची चपाती पोळीपेक्षा जास्त मऊ आणि भाकरीपेक्षा जास्त स्वादिष्ट असते आणि या गावठी कोंबड्याच्या रेसिपीसोबत तर अप्रतिमच लागते. तर तुम्हाला ही ताट कशी वाटली? व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला रेसिपीची पूर्ण माहिती मिळेल. नमस्कार, मी रसिका, रसूची रसोईमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर इथे आपण 1 किलो गावठी कोंबड्याचं चिकन घेतलं आहे. हे चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. चिकन फ्रेश आहे, तुम्ही पाहू शकता. 2 पाण्याने इथे मी स्वच्छ चिकन धुवून घेत आहे. चिकन इथे मी धुवून घेतले आहे. आता यामध्ये मीठ घालूया. तर इथे मी 2 छोटे चम्मच भरून मीठ घातलं आहे आणि 1 छोटा चम्मच हळद. हळद आणि मीठ चिकनला व्यवस्थित असं लावून घेऊया. बरेच जण म्हणतात की चिकनला हळद कमी घालावी, जास्त घातली की कडवट होते, पण माझा अनुभव तसा नाही आहे. मी नॉनव्हेजमध्ये हळद बाकी भाजीपेक्षा जास्तच घालते. हळद आणि मीठ लावलेलं चिकन अर्धा तास मुरत ठेवायचं आहे. अर्धा तासानंतर मी इथे गॅसवर एक कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये 2 ते 3 पळी तेल घातलं आहे. तेल तापलं की यामध्ये दालचिनीचा एक तुकडा, एक तेजपत्ता आणि हिंग घालूया आणि बारीक चिरलेला कांदा घालूया. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक असे कट करून घेतले आहेत. हा कांदा आपण गुलाबी रंगावर परतून घेऊया. उद्यापासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे, त्यामुळे आज आमचा गावठी कोंबड्याचा बेत होता. इथे कांदा आपला गुलाबी रंगावर परतून झाला आहे. यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालूया. काही सेकंद चिकन परतून घेऊया. आपण आळणी रस्सा करणार आहोत, त्यासाठी पहिले चिकन बॉईल करून घेऊ. चिकन काही सेकंद परतून झालं की यामध्ये खोलगट असं भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. भांड्यातलं पाणी गरम झालं की भांडं उतरून घ्यायचं आहे आणि या चिकनमध्ये एकदा पळी फिरून घ्यायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता, चिकनला स्वतःचंच पाणी सुटलं आहे. यामध्ये आता आपण गरम केलेलं पाणी घालूया आणि कुकरचं झाकण लावून 6 ते 7 शिट्या काढून घेऊया. गावठी चिकन शिजायला थोडा वेळ लागतो, ते तोवर आपण मसाला बनवून घेऊया. तर इथे मी 1 चमचा धना, अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा तीळ, 2 ते 3 लवंगा, एक दालचिनीचा तुकडा, एक तेजपत्ता आणि 2 सुक्या मिरच्या हे सगळे साहित्य तव्यावर भाजून घेऊया. आच कमीच आहे, मध्यम आचेवर हे मसाला मी भाजून घेत आहे.
या मसाल्यामध्ये एक हिरवी विलायची घाला. मसाला भाजून झाला आहे, मी बाजूला काढून ठेवलं आणि त्याच तव्यावर खोबरा भाजून घेऊया. आपण घेतलेलं चिकन 1 किलो आहे, त्यासाठी मी ते 1.5 खोबऱ्याची वाटी कापं करून भाजून घेतला आहे. खोबरा पण भाजला आहे, खोबरा पण काढून घेऊ. त्याच तव्यावर कांदा भाजून घेऊ. 4 मोठे कांदे मी कट करून घेतलं होतं आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो पण तव्यावर थोडं भाजून घेऊया. टोमॅटोचे या पद्धतीने कापं करून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. मी ते एक छोटं टोमॅटो कट करून भाजून घेत आहे. भाजून झालं आहे, हे टोमॅटो काढून घेऊया. आपले इथे सगळं साहित्य भाजून झालं आहे आणि हे आता आपण वाटून घेऊया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये भाजलेलं खोबरा, भाजलेलं टोमॅटो आणि भाजलेलं कांदा घालूया आणि याचमध्ये भाजलेले खडे मसाले पण घालूया. हे मिक्सरमधून बारीक असं वाटून घेऊया. तर इथे बघा वाटून घेतलं आहे, हे बाजूला ठेवूया. आणि ते खलबत्त्यामध्ये मी आलं, लसूण आणि कोथिंबिरीचे देठं घेतले आहेत, बारीक वाटून घेऊया. लसूण आपण या पद्धतीने ठेचून घातली ना तर भाजीची चव अप्रतिम होते. आलं, लसूण आणि कोथिंबीर ठेचून झाली आहे, हे काढून घेऊया. 7 ते 8 शिट्ट्या काढून झाल्या आहेत. चिकन पाहूया शिजलं आहे की नाही. तर एक पीस तोडून पाहूया. चिकन गरमच आहे. तर पहा चिकन छान असं शिजलं आहे. आता चिकनला फोडणी घालूया. भाजीसाठी इथे मी गॅसवर एक मोठी कढई ठेवली आहे. कढईमध्ये 3 ते 4 पळी तेल घालूया. तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल तापलं की यामध्ये ठेचलेलं आलं, लसूण आणि कोथिंबिरीची पेस्ट घालूया. परतून घेऊया. यामध्ये आता मसाले घालूया. आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जो छोटा चम्मच असतो त्या चम्मचने मी ते 3 चम्मच लाल तिखट घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. 1 चम्मच धना पावडर, 1 चम्मच हळद. मसाले तेलामध्ये परतून घेऊया. परतून झालं की यामध्ये आपण वाटलेलं वाटण घालूया. या वाटणाला तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता वाटणाला तेल सुटलं आहे. यामध्ये आपण बॉईल केलेलं चिकन घालूया. आज आपण सुका चिकन बनवतोय, त्यामुळे मी यामध्ये जास्त पाणी घालणार नाही. रस्सा करायचा असेल तर तुम्ही यामध्ये रस्सा करू शकता. मी ते थोडंच पाणी घालून हे चिकन मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहे. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. गावठी सुका चिकन तयार आहे. या सुक्या चिकनसोबत खाण्यासाठी आज आम्ही हातावरच्या चपात्या बनवल्या आहेत.
ह्या चपात्या मला काय बनवता येत नाही, आमच्या सासूबाई आल्या त्यांनी बनवल्या आहेत, मी फक्त भाजल्या आहेत. या तेलावरच्या चपात्या गावठी चिकन सोबत खाण्यासाठी अप्रतिम लागतात. हे असे एकावर एक चपात्या बनवल्या जातात. या चपात्या जुन्या पिढींनाच येत होतं, आता आम्हाला काही ह्या चपात्या येत नाहीत. आमच्या आई आजी अजून पण ह्या चपात्या बनवतात. या सर्व करूया. तर इथे आळणी रस्सा आणि हे सुका चिकन आणि हे हातावरच्या चपात्या. उद्यापासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे, म्हणून आज आमचं छान असं गावठी कोंबड्याचा बेत होता. तुम्हाला ही ताट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.